नमस्कार, न्यूज Marathwada मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सकाळी बीड जिल्ह्यातल्या गुंडगिरीच्या आणि दहशतीच्या वातावरणात बोलणार आहोत. आज सकाळी सभागृहामध्ये आमदार sandip kshirsagar यांनी एक भूमिका व्यक्त केली. ती भूमिका व्यक्त करताना बीड जिल्हा हा खूप गुंडगिरीने ग्रस्त झालेला आहे. या जिल्ह्यामध्ये 10 दिवसापूर्वी जी सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झालेली आहे, राजकीय भावनेनं ही हत्या केलेली आहे आणि याच्या पाठीमागं खूप वाल्मिक कराड हा प्रमुख आरोपी आहे आणि त्याचे अन्य साथीदार आहेत. या सगळ्यावर तातडीनं कारवाई झाली पाहिजे अशा प्रकारची भूमिका आमदार संदीप देशमुख सभागृहामध्ये बोलत होते. विधानसभेमध्ये एखाद्या जिल्ह्याचा एखादा सामाजिक प्रश्न जो की या संतोष देशमुख यांची हत्या झालेली आहे, या हत्येच्या अनुषंगानं sandip kshirsagar जे पोटतिडकीनं बोलत होते, खरोखर मी सर्वप्रथम आमदार sandip kshirsagar यांचं अभिनंदन करतो. आणि अशा प्रकारचा जर आमदार प्रत्येक तालुक्याला मिळाला तर खऱ्या अर्थानं त्या त्या तालुक्याचे प्रश्न विधानसभेमध्ये चांगल्या पद्धतीने मांडू शकतील याचा असं आता विश्वास वाटायला हरकत नाही. या जिल्ह्यामध्ये रामकृष्ण बांगरांचं उदाहरण देऊन त्यांनी जी खंत व्यक्त केलेली आहे आणि सरकारकडून अपेक्षा व्यक्त केलेली आहे, विशेषतः उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री devendra fadanvis यांचा नामोल्लेख करून sandip kshirsagar यांनी आपलं हे विधानसभेमध्ये मनोगत व्यक्त केलेलं आहे. मराठा आणि वंजारी या दोन जाती बहु असलेला हा जिल्हा आहे आणि गोपीनाथ मुंडे यांचा जिल्हा म्हणून तो महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतर मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने देखील या जिल्ह्यानं खूप कामगिरी केलेली आहे आणि या संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर मात्र या जिल्ह्यामध्ये अत्यंत संवेदनशील वातावरण निर्माण झालेलं आहे आणि खरोखरच लोकांना संरक्षणाची गरज आहे, व्यापाऱ्यांना संरक्षणाची गरज आहे, शाळा महाविद्यालयांना संरक्षणाची गरज आहे. सामाजिक समतोल राखण्यासाठी कायदा आणि सुव्यवस्था एकाच बाजूने उपयोगात न आणता नियमाप्रमाणे, संविधानाप्रमाणे कायद्याचा वापर करावा अशा प्रकारची अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे. एखादा समाज मोठ्या संख्येने आहे किंवा त्या मोठ्या समाजाच्या जातीचा उपयोग करून काही अधिकारी आणि काही शासकीय उच्चपदस्थ अधिकारी जर चुकीच्या पद्धतीने कारभार करत असतील तर खरोखर प्रामाणिक लोकांवर अन्याय होणार आहे हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आणि तेच आमदार sandip kshirsagar यांनी विधिमंडळामध्ये बोलून दाखवलेलं आहे. नागपूरचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या हिवाळी अधिवेशनामध्ये मंत्र्यांचं खातेवाटपावरून जी लोकांची अपेक्षा होती ती दूर झालेली आहे. आणि या नागपूरच्या अधिवेशनामध्येच आमदार sandip kshirsagar यांनी दुसऱ्यांदा एक दोन दिवसापूर्वी एक त्यांनी अशाच प्रकारचं वाल्मिक कराडांना अटक करण्याच्या अनुषंगानं महत्त्वाचं विधान करून विधानसभेमध्ये खळबळ उडवून दिली होती. आणि हा बीड जिल्ह्याच्या गुंडगिरीचा, बीड जिल्ह्याच्या सामाजिक असमतोलाचा विषय हा केवळ जिल्ह्याचा नाही तर आता तो संपूर्ण देशाचा झाला आहे, कारण हा विषय आता आपल्या विधानसभेमध्ये मांडला गेलेला आहे. त्याच्यामुळं सरकारनं निपक्षपातीपणे भूमिका बजावावी आणि या बीड जिल्ह्याला गडचिरोलीला ज्याप्रमाणे devendra fadanvis यांनी पालक म्हणून गडचिरोली जिल्हा घेतला होता किंवा RR आबांनी गडचिरोली जिल्हा हा पालकमंत्री म्हणून घेऊन त्या ठिकाणी नक्षलवाद संपवण्यासाठी किंवा त्या ठिकाणच्या गोरगरीब लोकांना संरक्षण देण्याच्या उद्देशाने काही विशेष मोहिमा हाती घेतलेल्या होत्या. गडचिरोलीप्रमाणे गडचिरोली पॅटर्न बीड जिल्ह्यामध्ये राबवावा अशी अपेक्षा आमदार sandip kshirsagar यांनी व्यक्त केलेली आहे. एखादा आमदार अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो म्हणजे ते विधिमंडळामध्ये, तर निश्चितच हे गांभीर्य घेण्यासारखं आहे. सरकारने या संदर्भात योग्य त्या उपाययोजना केल्या पाहिजेत, जे चुकत आहेत त्यांच्या बदल्या केल्या पाहिजेत आणि त्या ठिकाणी सर्व जाती धर्माचे अधिकारी कर्मचारी नियुक्त केले पाहिजेत आणि हे जाती जातीचं जे चाललेलं राजकारण आहे ते थांबवलं पाहिजे. आम्ही पत्रकार आहोत, आम्ही देखील या बीड जिल्ह्याकडं ज्या ज्या वेळेस मागच्या 25 वर्षापासून बघतो आणि 25 वर्षाचा जो आमचा अनुभव आहे त्याच्यामुळं मी आमदार sandip kshirsagar यांच्या मताशी सहमत आहे आणि सरकारने विशेषतः devendra fadanvis आणि अजित पवार, eknath shinde या प्रमुखांनी बीड जिल्ह्याला ताळ्यावर आणण्यासाठी, बीड जिल्ह्याला सुरक्षित करण्यासाठी आणि बीड जिल्ह्याची गुंडगिरी म्हणून असलेली नाव पुसून टाकून या ठिकाणी संभाजीनगरची जी औद्योगिक वसाहत आहे ती बीडपर्यंत यावी आणि बीडचा सर्वांगीण विकास व्हावा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. नमस्कार.